तर आज मी बनवत आहे शेवग्याची भाजी. हे शेवगे आणून ना म्हणजे 4 दिवस झालेलं आहे, एक वेळा भाजी बनलेली आहे, म्हणजे बाकीची राहिलेल्या शेंगा होत्या मी तशाच ठेवल्या, तर त्यामुळे थोड्याशा सुकल्यासारखे झालेले आहेत. तर म्हणलं आज भाजी बनवून घ्यावी, कारण आता आणखीन 2 दिवस ठेवेन तर नंतर फेकूनच द्यावं लागतं. तर इकडं चटणी म्हणजे मसाला बनवून घेत आहे. तर त्याच्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि अगोदर जे मसाला मी बनवून फ्रीजमध्ये ठेवलेला होता ते पण आहे. खोबरं आणि शेंगदाणे वाटून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, पण काय झालं ना त्या दिवशी लाईट गेलेली होती, त्यामुळे ते व्यवस्थित वाटलेलं नव्हतं. म्हणून मी काय केलं, आज आणखी थोडीशी शेंगदाणे भाजले आणि तेच मसाला घेतलेला आहे जे खोबरं आणि शेंगदाणे वाटून ठेवलेलं होतं आणि सगळं मी मिक्सरला इकडे एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि इकडे ठेवलेलं आहे पॅन, पॅनमध्ये घेतलेलं आहे 2 चमचे तेल आणि इथं खूप सारं लसूण मी वाटून घेतलेला आहे, म्हणजे लसणाचा फ्लेवर या भाजीमध्ये छान येतो. आणि अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे आणि लसूण टाकलेला आहे. परतून घेऊया. वेगळे मसाले मी यामध्ये काहीच टाकणार नाही आहे. जे शेंगदाणे आणि खोबरं आपण वाटण केलेलं आहे ना तोच मसाला या भाजीसाठी परफेक्ट आहे. खूप छान टेस्टी भाजी बनते, जास्त तामझाम नाही आहे. नाहीतरी हे शेवग्याची भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. आमटी बनवतात कोणी, कोणी अशा प्रकारे भाजी बनवतं, कोणी लपतप भाजी बनवतं, पण मी एक आमटीसारखी भाजी बनवत आहे, खूप छान बनते. तर लसणाचा कलर हलकासा चेंज झाला, मी हळदी पावडर, धना पावडर टाकलं, लाल मिरची पावडर टाकलेले आहे आणि जे आपण मसाला बनवून ठेवलेला होता शेंगदाणे खोबरं ते टाकलेलं आहे एक वाटी आणि परतून घेऊया. आणि असे सुके मसाले जळायला लागतात, व्यवस्थित भाजले जाणार नाहीत म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी आणि छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जळणार नाहीत आणि व्यवस्थित हे भाजलं जातं. म्हणजे भाजीची प्रोसेसिंग मसाल्यामध्येच असते. मसाला छान भाजला की भाजी खूप छान टेस्टी बनते. तर छान तेल सुटेपर्यंत थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. पण अगोदर मला वाटलं मसाला परफेक्ट आहे, पण पुन्हा नंतर वाटलं की कमी आहे. तर मी काय केलं, जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला मी बनवून ठेवलेला होता पूर्णपणे ॲड केला आणि थोडं थोडंसं पाणी टाकून हा मसाला मी भाजून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि नंतर जे शेंगा आपण चिरून ठेवलेले आहेत ते टाकायचे आहे, त्यामध्ये परतून घेऊया आणि खूप सारं पाणी टाकून एक आमटी मला बनवायची आहे. पण पॅन छोटं पडलं, म्हणजे पाणी जास्त टाकेन तर व्यवस्थित शिजलं जाणार नाही यामध्ये आणि आमटी पण परफेक्ट बनणार नाही. म्हणून मी काय केलं, नंतर हे कढईत पलटलेलं आहे आणि पॅन धुवून मी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे पाणी थोडंसं जास्त टाकायचं आहे आपल्याला. आणि आज वेगळं मी काही बनवणार नाही. ही आमटी ना चपाती असो, भाकर असो, भाजी <laughs> म्हणजे भाजी नाही भात असो, सगळ्यासोबत चालते, खूप छान टेस्टी बनते. तर नंतर मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडासा मसाला टाकलेला आहे, छान मिक्स करू आणि कमी गॅसवरती झाकून ठेवू. निवांत निवांत भाजी बनत राहील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते. आणि आज मला ग्रोसरी पण भरायची आहे, म्हणजे काल दिनेश बिदरला गेलेला होता, कॅन्टीनला पण गेलेला होता, तर सगळं मी काढून तर ठेवलं पण काही भराभरी केलेली नाही आहे. म्हणजे बॉक्स जे आहे ना फक्त काढून बघितलं, आणखीन <laughs> मी बाहेर काही काढलेलं नाही, काय काय आणलं ते पण मला माहिती नाही आहे. म्हणजे मी खूप सारं लिस्ट बनवून दिलं होतं, पण काही वस्तू भेटले आहेत, काही नाही भेटलेले. आणि जे नाही भेटले ते इथून आणणार आहे, कारण आता दीपावलीची ही खरेदारी होत आहे. तुम्ही विचारते असता ताई दीपावलीची तयारी सुरू झाली का तुझी?
तर आणखी होत आहे ताईनो, एक एक मी करत आहे. म्हणजे घरची कामं करता करता दुपार होते, मग त्यानंतर थोडीफार एक्स्ट्राची कामं मी आवरत असते आणि दीपावलीचं मात्र आणखीन मी सुरू केलेलं नाही आहे, पण आता इथून मी करणार आहे, कारण आता जास्त दिवस राहिलेले नाही आहेत. तर एकदम मस्त अशी शेवग्याची भाजी बनलेली आहे आणि मला हरभऱ्याची उसळ पण बनवायची होती. तर हरभरे छान अंकुरित झालेले आहेत. तर मी थोडंसं मीठ टाकून शिजत ठेवलेलं आहे. तुम्ही म्हणत होता ते गरम कुकर असतानाच त्याचं स्टिकर काढ, तर मी काढलेलंच नव्हतं, तसंच होतं. तर मी आज काढत आहे, तरी पण पूर्णपणे निघालं नव्हतं, थोडं थोडंसं निघालं. नंतर जसं मी क्लीन केलं पूर्णपणे गेलेलं होतं. तर ही सोपी पद्धत आहे स्टिकर काढण्याची. तर इकडं बघू शकता कुकरला एक शिटी झालेली आहे आणि परफेक्ट हे हरभरे शिजलेले आहेत आणि असेच खायला पण खूप छान लागतात. पण मी इकडं तडका देणार आहे. त्यासाठी हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो सगळं मी चिरून घेतलेलं आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल, मोहरी, जिरं आणि हे जे भाज्या चिरून ठेवले आहेत आपण ते टाकायचे. जसं हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो हे सगळं टाकून परतून घ्यायचं आहे. आणि जास्त यामध्ये मसाले हे ते टाकण्याची काही गरज नाही, एकदम छान बनतात हे असे साधे सिंपल. तर एकदम छान शिजलेले आहेत, असे शिजून घ्यायचे आहेत आपल्याला उसळासाठी. तर कांदा, हिरवी मिरची परतून झालेली आहे. नंतर मी टोमॅटो टाकलं, थोडंसं परतून घेऊया आणि आता यामध्ये टाकूया सुके मसाले. तर जास्त मी मसाले टाकत नाही, बेसिक मसाले आहेत, हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. आणि जे शिजवलेले हरभरे आहेत ते टाकायचे आहेत. तर थोडेसे हरभरे मी ठेवत होते दिनेशला खाण्यासाठी, पण म्हणत होता मी उसळच खाईन, मग मी पूर्णच टाकले आणि परतून घेतलेलं आहे. खूप छान आणि टेस्टी उसळ बनून तयार झालेली आहे. तसं तर छान पण असते, म्हणजे अंकुरित कडधान्य खाल्ले पाहिजे. तुम्ही विचारत होता ताई तू उसळसाठीच भिजवते का दिनेश कच्चे खात असतो? तर दिनेश कच्चे काही खात नाही, उसळ जेव्हा बनवते त्या दिवशीच तो पण खायला घेतो, नाहीतर हे तयारच असतात फ्रीजमध्ये, मी बनवून ठेवत असते, पण कधी मनात आला असं काही कधी घेतो कधी घेत नाही. तर ही सगळी किचनची कामं आवरली. आता बघूया ग्रोसरीमध्ये काय काय आणलेलं आहे. तर इकडे चॉकलेटचं पॉकेट जे आहे ना वरच्या साईडला ठेवलेलं होतं, तर ते रात्रीच आम्ही काढलं आणि 2 चॉकलेट खायला पण घेतलेले होते. चॉकलेट हे माझे फेवरेट आहेत आणि माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला मशीनचा आवाज येत असेल या व्हिडिओमध्ये, कारण साईडलाच इकडं काम चालू आहे आणि दिवसभर इतका आवाज असतो ना त्याचा की <laughs> डोकं खरंच दुखत आहे माझं दिवसभर ऐकून. कारण आता 10-12 दिवस झाले ते काम चालू आहे, दिवसभर मशीन चालू असते रात्री 8-9 वाजेपर्यंत. तर थोडंसं इग्नोर करा. तर इकडं काय काय ग्रोसरी आणलेली आहे ती सगळी मी काढत आहे. तर नूडल्स आणलेले आहे 4 पॉकेट, परत चॉकलेट हे तेही जास्त आणलेला होता. म्हणजे काही खाण्याच्या वस्तू आहेत, काही वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट वगैरे, कॅडबरी चॉकलेट असे आणलेले आहेत. रसगुल्ले आणलेले आहेत, ज्यूस आहे इकडं, म्हणजे हे संत्र्याचं ज्यूस आणलेलं आहे. प्रत्येक वेळी वेगवेगळे ज्यूस आणतो त्याच्या आवडीप्रमाणे. आणि साबण वगैरे हे सगळे एक एक डझन आणलेले आहेत. परत काही एव्हरेजचे मसाले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ते पण, म्हणजे बिर्याणी मसाला, भाजी मसाला, हे सगळे मसाले 4-4 पॉकेट आणलेले आहेत ते पण. परत फरसण आणलेले आहेत, म्हणजे हे काय बटाटा भुर्जी आहे, अशी 2 पॅकेट आणलेले आहेत. अगरबत्ती आहे यामध्ये आणि जास्त प्रमाणात हे काही चॉकलेट वगैरे हेच होते. आणि परत इकडे एक लोणच्याचा डब्बा आणलेला आहे, म्हणजे मी हिरवी मिरचीच्या लोणच्याचा डब्बा आणायला सांगितलेलं होतं, पण लिंबूचा आणलेला आहे. म्हणत होता सगळेच होते तिथं, पण लिंबूचं एक घेऊन आलेला आहे.
तर इकडं सगळंच काढून मी ठेवलेले, बॉक्स रिकामं केलेले आहे. बिस्किट पण आहे त्यामध्ये, भुर्जी आहे, नूडल्स आहे 4 पॉकेट आणि वॉशिंग पावडर पण आणलेलं आहे 2 पॉकेट. आणि इकडं अद्रक लसणाची जी पेस्ट भेटते ते पण 2 पॉकेट आणलेलं आहे. जास्त मसाले आणि चहा पावडरचा मोठा पुडा आणलेला आहे, म्हणजे छान असतं हे. म्हणजे गेल्या वेळेस आम्ही आणलेलं होतं. चहा खूप छान म्हणतो या चहा पावडरचा. परत कसुरी मेथी 2 पॉकेट आणलेले आहेत आणि एक इडलीचं मिक्स भेटतं ते पण आणलेलं आहे. आणि इनो वगैरे छोट्या मोठ्या वस्तू ह्याच आणलेल्या होत्या. तर सगळं आता मी काढून ठेवत आहे. तर हीच ग्रोसरी आणलेली आहे दिनेशनं. तर काही वस्तू मी इकडच्या रूममध्ये ठेवणार आहे, जसं की वॉशिंग पावडर आहे, साबणं आहेत आणि अगोदरचे पण साबणं खूप जास्त आहेत, म्हणजे कपड्याचे साबणं, परत भांड्याचे साबणं हे सगळे जास्त आणलेले होते गेल्या वेळेस, त्यामुळे ते जास्तच राहिलेले आहेत. त्यामुळे यावेळेस ते काही मी लिस्टमध्ये घातलेलं नव्हतं. फक्त थोडेफार अंगाचे साबणं वगैरे हे आणलेले आहेत. म्हणजे संतूर भेटलेलं नाही यावेळेस, डेटॉल आणलेलं आहे. प्रत्येक वेळी एकसारखं राहत नाही, चेंज होऊन येतं तिथं. तर घेऊन आलेले. तर मी विचार केला की आता खाली तरी बसणार नाही, तर वरचा कप्पा मी रिकामा केलेला आहे. आणि हेअर डायर मशीन पण मी इकडं ठेवलेले आहे. जास्त यूजमध्ये येत नाही, कारण मॉर्निंगला घाईगडबड खूप असते, मला ते यूजमध्येच येत नाही, आणून असंच ठेवायचं काम चालू आहे. तर इकडं सगळे साबणं मी एकावर एक इकडं लावून ठेवत आहे, म्हणजे जास्त स्पेसही धरणार नाही आहेत, व्यवस्थित बसतील. परत वॉशिंग पावडर मी खालच्या कप्प्यात ठेवलेला आहे आणि सगळे साबणं वरती ठेवलेले आहेत आणि जे फेसवॉश हे ते आणलेले आहे ते सगळं मी इथं ठेवत आहे, म्हणजे सगळं इथं व्यवस्थित राहील. आणि जे बाकीचे जे किराणा आहे मी तिकडं किचनमध्ये नेऊन ठेवणार आहे, सगळं व्यवस्थित अलमारीत लावून. आणि आता जे जे या लिस्टमध्ये आलेलं नाही आहे ते सगळं इथून आणणार आहे मी. तर त्याची एक वेगळीच लिस्ट बनवून मी देणार आहे दिनेशला, कारण आठवण राहत नाही, हे सगळ्यात मोठी प्रॉब्लेम आहे आमची. माझं पण तसंच आहे, दिनेशचं पण तसंच आहे. तर इकडं कोलगेट, परत एक दंतकांती हे सगळं आणलेलं आहे, पेस्ट वगैरे सगळं आणलेलं आहे, मेहंदीचे पॉकेट आणलेले आहेत. तर सगळं मी व्यवस्थित लावून ठेवले. 2 फेसवॉश आहेत, सगळं व्यवस्थित हे सगळं इकडच्या अलमारीत मी लावलेलं आहे. आता जे बाकीचा किराणा आहे मी सगळं इकडं ठेवत आहे किचनच्या अलमारीमध्ये. तर एक एक वस्तू मी घेऊन जात आहे. बिस्किट वगैरे डब्यात भरून ठेवणार आहे, कारण छोटे छोटे पॉकेट आहेत, व्यवस्थित बसणार नाही, जागा पण खूप धरतात ते. आणि जे नूडल्स वगैरे आहे ते सगळे मी इथं व्यवस्थित लावून ठेवणार आहे. जे बाकीचे डबे डुबे आहेत ते सगळे मी आता उचलून साईडला ठेवते आणि मग थोडासा स्पेस करून घेते, म्हणजे अलमारीतला एक कप्पा पूर्णपणे रिकामा करून घेते आणि तिथं मी ठेवणार आहे. तर रसगुल्ले फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि जे लोणचं आहे ते मी वरतीच ठेवणार आहे. कसुरी मेथी वगैरे सगळी इथं अलमारीत व्यवस्थित लावून ठेवते. तर इथे जे डबे आहेत ना ते वरच्या साईडला ठेवते, यांची जागा बदलते आणि इथं अलमारीचा एक कप्पा मी रिकामा करून घेते पूर्णपणे आणि ही ग्रोसरी मी इथं ठेवणार आहे, कारण हे लागतच असतं. तर एक वेळा मी अलमारी पूर्णपणे पुसून घेतलेली आहे, कारण धूळ धूळ होतच असतं. थोडंसं खिडकी वगैरे ओपन करतो ना तेव्हाच धूळ येत असते जास्त. आणि तसं तर साईडला काम चालू आहे ना, त्यामुळे खूप धुरळा, सगळीकडे धुरळा धुरळा होत आहे, एकदम बारीक पीठ पडल्यासारखं.
कारण तिकडं टाईल्स बसवायचं काम चालू आहे ना, त्यामुळे ते जास्त उडत आहे. तर इकडं सगळे नूडल्सचे पॉकेट अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. कसुरी मेथी, परत चहा पावडर आणि जे मसाले वगैरे आणलेले होते ते सगळे अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. म्हणजे मला घ्यायलाही व्यवस्थित येतं ते अशा प्रकारे ठेवले. चॉकलेट वगैरे इथं ठेवलेले आहेत आणि भुर्जी ठेवलेली आहे 2 पॉकेट इकडं आणि लोणचं आणि रसगुल्ले तोपर्यंत मी इथंच ठेवलेले आहेत. नंतर मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. म्हणजे आणखीन ते पॅकिंग खोललेली नाही आहे त्याची. मला रसगुल्ला अजिबात आवडत नाही, पण दिनेशचा खूप फेवरेट आहे. आणि चॉकलेट पण मी एका डब्यात भरून ठेवलेले आहेत, म्हणजे मुंग्या जाणार नाहीत. असंच पॉकेट ठेवलं मुंग्या खूप भरतात त्यामध्ये. तर सगळी ग्रोसरी मी भरलेली आहे. तर ही ग्रोसरी भरण्याचं काम झालेलं आहे. आता पुढची तयारी करूया. आणि इकडं जे लसूण अद्रकची पेस्ट आणलेली ना ते मात्र मी फ्रीजमध्ये संग संग ठेवलेली होती. आणि अगरबत्तीचे पॉकेट 2च आणलेलं आहे. गेल्या वेळेस धूप आणलेली होती, 4-5 पॉकेट आणलेले होते, पण यावेळेस अगरबत्ती आणला तेही 2च आणलेला आहे. म्हणत होता मग मी आता भैया आल्यानंतर परत जाणार आहे तेव्हा घेऊन येतो. आता दीपक येणारच आहे, पण दीपावली झाल्यानंतर येणार आहे तो. तर इकडे बिस्किट सगळे मी डब्यात भरलेले आहेत आणि इथं वरच्या साईडला हा डब्बा ठेवलेला आहे. तर सगळे किचनमध्ये झालेले ग्रोसरी पूर्णपणे आणि अगरबत्ती देवाऱ्यापाशी ठेवते. तर असं ताईंनो, हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर इकडे मी एक चॉकलेट खायला घेते. आणि हो, आज मला नूडल्सची खीर बनवायची आहे, काहीतरी गोड खायचं म्हणे. तर अगोदर मी खीर बनवून घेते, मगच टिफिन भरणार आहे दुपारचं.